श्रीकांत गेम खरोखरच चांगला होत होता, बनवतोच बनवतो पण
काहीतरी नवीन आहे यार की टॉससाठी असा काहीतरी नवीन नियम आहे जी पी एलमध्ये की काहीतरी नवीनच मीच ऐकलं आहे की दोन टॉस आहेत, म्हणजे दोन ह्या आहेत गट्टे आहेत, हे एक गट्टो सेकंड हे एक गट्टो. जो गट्टो पहिलं वाजात म्हणजे धावत यायचा तिकडून त्या लाईनमधून आणि दोन्ही कप्तानांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी तो गट्टो लावायचा. जो गट्टो पहिलो पेटात त्याची पहिली टॉस हा किंवा तो त्याची टॉस जिंकली असं जाहीर जाहीर धरलं जातं ह्या ह्याच्यात. सो मी असं पहिल्यांदाच ऐकलं आहे. सो बघूया आपण, हा ट्राय करूया, बघू कसं काय असेल ते.
एक, दोन, तीन. या ठिकाणी दोन खेळाडू गेले.
माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील.
साठी आपण भेट दिलात.
श्रीकांत गेम खरोखरच चांगला होत होता, पण थोडं कुठंतरी आता साहजिकच त्यांच्या खेळामध्ये एक पंधरा दिवसापूर्वी अंडर सिक्स्टीनची मालवणला टुर्नामेंट झाली, त्यावेळी ते आले होते आणि त्यावेळी जे ते बोलले ते माझ्यासाठी एवढं भरून होतं. त्यांनी भर याच्यामध्ये सांगितलं की विजय जोईल आणि उदय रुंगेला बनवतोच बनवतो पण मनाने.
थोडे पाठी होता.
हॅलो,
हाय रे, हाय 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 हाय.
या ठिकाणी कृपया अंतिम सामना
बस सांग. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
संघ विरुद्ध एस पी स्पोर्ट्स
बस इकडे बघा, इकडे बघा.
आणि अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय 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 हे भारत माता की. या ठिकाणी तो दोन दिवस या ठिकाणी त्यांचा सहकार्य लाभतो, तो सुद्धा त्या ठिकाणी होत त्यांच्या हस्ते होतो. सर्व एस पी
काहीतरी नवीन आहे यार की टॉससाठी असा काहीतरी नवीन नियम आहे जी पी एलमध्ये की काहीतरी नवीनच मीच ऐकलं आहे की दोन टॉस आहेत, म्हणजे दोन ह्या आहेत गट्टे आहेत, ह्यो एक गट्टो, सेकंड ह्यो एक गट्टो. जो गट्टो पहिलं वाजात म्हणजे धावत यायचा तिकडून त्या लाईनमधून आणि दोन्ही कप्तानांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी तो गट्टो लावायचा. जो गट्टो पहिलो पेटतात त्याची पहिली टॉस हा किंवा तो त्याची टॉस जिंकली असं जाहीर जाहीर धरलं जातं ह्या ह्याच्यात. सो मी असं पहिल्यांदाच ऐकलं आहे. सो बघूया आपण, हा ट्राय करूया, बघू कसं काय असेल ते.
या ठिकाणी कृपया लक्ष द्या, थोडंसं मागे गेलं ॲटम फुटला तर तो एकही होऊ शकतो आणि अनर्थ करू शकतो. कृपया याकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी अगरबत्ती घेऊन पाहिजे, समोर दोन ॲटम बॉम्ब असणार आहेत.
यो आणि यो.
ज्याचा कोणाचा ॲटम बॉम्ब पहिला फुटेल, हा ज्याचा कोणाचा ॲटम बॉम्ब पहिला फुटेल त्याचो तो टॉस जिंकला समजायचा. जर समा समान समान एकदम जर दोन्ही फुटले तर या ठिकाणी नाणेफेक करण्यात येईल. एक, दोन, तीन. या ठिकाणी दोन खेळाडू गेले, कोणाचा ॲटम बॉम्ब पहिला फुटतो ते पाहायचं आहे. ज्याचा ॲटम बॉम्ब पहिला फुटेल या ठिकाणी या ठिकाणी.
जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू नका. भेटूया अशाच नवी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, इकडून आपली काळजी घ्या.